मंडळी चला आता चाललेलं आहे शेतामध्ये आपल्या. मित्रांनो बघा आपले नाना आहे, अल्पेश भाई, आम्ही चाललोय मासे गलवायला. हे बघा शेतामध्ये बघा किती गवत आहे मंडळी. आपण आता लावगड करत नाही, त्याच्यामुळं पूर्ण शेत वसा भरपूर गवत आलंय. बघा अल्पेश भाई पण आहे. चला बघत राहा मंडळी, बघू आता तुम्हाला दाखवतो. अल्पेश भाई तर पहिल्यांदाच आलेला आहे मासे घालवायला. चला आपण पोहोचल्या फायनली या स्पॉटवर पोहोचलेला आपण. आता बघू इकडे गल काढीत आहे नाना. बघा त्या डब्यामध्ये गांडला, गांडूल आता लावेत आहे नाना. चले बघा आपण आता इथे गलवीत आहे आणि नानाला लागला शिंगट्या मासा. बघा शिंगट्या मासा आला बघा. स्पॉट भारी, एक नंबर शिंगट्यांचा स्पॉट आहे. आता बघू पुढं काय होतंय, किती मासे लागतात आपल्याला. अल्पेश भाईचा पण इथं गल आहे समोर. आणि मंडळी बघा अशा प्रकारे आपल्याला दुसरा एक मासा लागलेला आहे. बघा काय लागले,
कारवाले वाटते.
करवाल लागले, करवाल. हे बघा इकडे गल टाकले, इकडे गल टाकून ठेवलेला आहे आपण. बघा
लय मोठी. झोप. काय रांडी का?
दांडी लागली, दांडी. मित्रांनो फायनली नाना सुद्धा आलेले आहेत आणि नानाला भेटलेत मंडळी दोन शिंगटे आणि इकडे एक इकडे एक दांडी, तीन टोटल मासे भेटलेले आहेत आपल्याला.
आणि या बकेटमध्ये पण मासे आहेत. हे बघा, शिंगट्या भेटल्या नानाला, मस्त साईज भेटले. अजून एक आहे. मंडळी बघा, हे सर्व मासे आपल्याला भेटलेले आहेत. आपल्याला 3 शिंगटे सुद्धा लागले बघा मंडळी. बाकी सगळे खरडे मासे लागले आहेत, दांड्या खरडे मासे आहेत. तेलमोरी सुद्धा मंडळी लागलेले आहेत आपल्याला. असे टोटल मासे आपल्याला भेटलेले आहेत. एवढे सारे मासे भेटले आज. नमस्कार, फायनली मासे पकडून आलेलो आहे आम्ही. शेतावरती मासे पकडायला गेलो होतो. अल्पेश, मी, नाना पुढे आलेले आहे. मंडळी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एकदा. टेक केअर, काळजी घ्या. बाय बाय मित्रांनो.